थांब जरा, सुमित खाली गेलाय, सुमित खाली गेलाय. सुमित येईल आता, येईल ना आता. थांब, कुठे गेलाय? त्याला आज फिरायला न्यायला कोण नाही आहे. सुमित गेलाय कुठे खाली. तर टायगर सारखा येतोय दरवाजाजवळ आहे बघा, आता परत येईल. आला. <laughs> काहीच करत नाही बाई, मी गप्प उभी आहे बाळा. अरे तो सुमितला मी सांगितलंय, फोन केलाय आणि तो येतोय. बघायचंय तुला? तुला हा ए दादा फोन दे रे, दादा फोन दे, सुमितला फोन लावू दे. फोन लावायचा सुमितला? फोन लावू ना. वास घेतोय बघा, बघा कसा वास घेतोय, बघा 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 मोठ्या नाकाचा, बघा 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 याला बघा बघा. दादा फोन लाव सुमितला, दे इकडं. थांब, हे बघ फोन लावला. ऐक ऐक, याचा आवाज ऐक, याला फिरायला यायचंय तुला घेऊन. तो म्हणतो फिरायला ने टायगर. हा हा बघ आता बोल याच्याशी. तिकडे बॅग बोलले तो मागं बघतोय. बोल बोल. हा आलो आलो, आला आला आला. थांब आता येईल बघ, तो तिकडून येईल, मैदानात आहे, आलाय आता. बोललास ना, झालं ना आता? बघ फोन पण बघ, हा बघ दादा सुमितचा फोटो हा बघ. मग मी तुला बोलले ना, तो नेणार आहे तुला. मग लावला ना फोन, लावला ना? हा तिकडून येईल बघ आता. येईल. थांब थांब, इथंच थांब, इथंच थांब, जायचं नाही. अरे मी इथं बसते, थांब. तो बघ येईल आता, तिकडून येणार आहे. मैदानात आलाय तो खालच्या, तो बोलला मी येतो. तुझी नाटकं जरा कमी कर. हा जिम चालू झाली टायगरची. हा अरे वा, जिम चालू झाली गप्पुडीची. आता माझ्या बाबली फिरायला जाणार मैदानात, मत मत फिरून येणार. फोन केला ना आपण सुमित दादाला, है ना? मग माझ्या टायगरला रोज संध्याकाळ झाली ना की रोज त्याला फिरायला जायला लागतं संध्याकाळचं. आणि सुमित आज कुठं गेलाय, दुपारपासून आलाच नाही. 6 वाजले की त्याला फिरायला जायचं म्हणजे जायचं आहे ना. आता येईल बघ, थांब येईल बघ, तिथूनच येईल. थांब आपण इथून बघूया. तो बघ आला. नाही नाही, तो पण नाही आला. आता कुठं गेला, कुठं गेलाय तो? काय बसलाय ग पोरगा माझा वाट बघत. येणार आहे, येणार आहे, येणार आहे.
आला नाही, नाही आला आपण. आला का रे टायगर? नाही, आपण नाही आला.
हे अमी साप.
<laughs> साप, हे साप तर सुमित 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 सुमित.
हे अरे, त्या पोराचा साप आणलास तू, तो पोरगा घरी आलता.
आलं का?
<laughs> बघा कोणाचा साप घेऊन आलाय.
हे अमी, मी चाललो हा.
थांब, हा बघ, हा बघ, हा बघ, साप आणलाय.
ए snake,
ए, चावतोय, नाही, नाही, चावला. टायगर चावला, चावला टायगर.
टायगर टायगर साप.
<laughs> टायगर पळाला. गळ्यात घाल त्याच्या साप. टायगर चावल.
अरे, तो पोरगा घरी आलता साप शोधायला.
ए यश, काय बारीक बारीक पोरांची साप घेता रे?
डेफिनेट.
त्यांनी काय केलं माहितीये का? त्याला बोलतोय, ए मित्र 2 मिनिटं दाखव ना, आणि गचकन गाडीत घेतलं म्हणून.
हा, ए इकडे या समीत, सुमित इकडे आण, इकडे आण, इकडे आण सुमित आण.
हे साप दे त्याला, साप दे.
साप बघू दे रे, कुठला साप.
हे अमी, हा साप ठेव, तो पोरगा आला त्याला देऊ नको.
हा खरे, हा बघा.
त्या गळ्यात घाला. ए
ई, चावतोय, पकड ना, पकड ना. बघा बघा, तोंड दाखव, तोंड दाखव. अरे ओरिजिनल वाटतंय रे एकदम. <laughs> ए ते बाकीचे आहेत त्यांना दाखव ना, हे बाकीचे टायगरचे मित्र त्यांना. <laughs> टायगर पळाले, दोघं पळाले, दोघं पण पळाले रे, घाबरले. टायगर नाही घाबरत. हा नाही घाबरत टायगर, मम्माच बॉय आहे. हा मग टायगर नाही घाबरत.
टायगर साप, टायगर, ए, टायगर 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 चावेल, टायगर चावेल, टायगर चावेल.
टायगर तो तो काय करतोय बघ. चावला. जाण आहेत रे तुम्ही. ते काय टायगर पोरगा आहे बारीक, त्याला फसवताय. त्याला सगळं कळतंय वासावर. जिवंत आहे का ते मेलेला आहे का रबराच आहे. चावून जाय टायगर दोन तुकडे करत. हेच पकडला तो साप. ए ठेव ना इथं, ठेव ना इथं, ठेवून राहत.
टायगर आबा, टायगर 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 आबा आबा आबा. मला समजलं.
तो सुमितला बोलतोय चल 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 चल, मगाचपासना वेटिंगवर आहे मी, चल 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 चल.
त्याला कडपण.
नाही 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 नाही.
ए ए हिच्या तर रे काठी घे.
बघा आता टायगरसाठी बिचारा एवढा थांबला, आपल्या सुमितसाठी एवढा वेळ थांबलाय आणि सुमित त्याला घेऊन जात नाही. सुमित कुठं चाललाय काय माहिती, पण टायगरला इथं बांधला बिचाऱ्याचा इरमूज झाला. बघा आता तुम्हीच सांगा आता हे चांगलं आहे का? हा मुलगा असा करतोय माझ्या पोरावर अन्याय. बघा का रे मुला असा करतोस तू? ए मुला, बिचारा माझा बाळ रडत बसल, रडतोय रे आता, रडत बसल बघ.
तो बघ रे, तो बघ रडतोय.
ए आय,
<laughs> त्याला वाटतंय घेऊन चाललंय बांध. मग तू कधी नेशील त्याला आता?
आता थोडा वेळाने येईल तेव्हा.
नाही नेलं मग प्रॉमिस कर सर्वांसमोर.
हा, मी नेणार त्याला. हा, प्रॉमिस.
नाही नेलं तर बघ यश, तू पण नाही मार खाणार, तर सापा सापानी मारील तुला.
प्रॉमिस.
हा जर नाही नेलंच माझ्या बाळाला तर. हा चावला, <laughs> तूच चावतोय त्याला. दे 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 ना, दे ना, दे ना टायगर बघू.
ए अम्मी, तो पोरगा येईन, त्याला साप देऊ नको.
हा ते लहान लहान पोरांची साप घेऊन या.
कुणाचा व्हिडिओ बनवतो भाभी, मला पण बनवून दे ना. गप्प बस.
यशला पण मारायचं, यशला पण मारायचं. थांब. नाही नेलं बाबुलीला, नाही नेलं.
ए आया
आय, चावला साप, चावला.
मेला तो.
साप. चुप चुप चुप, नेणार आहे नंतर. ए ए, साप चावला ग. इथं मुंग्या चावल्या माझ्या पायाला बाबा.
साप चावला, साप चावला, साप.
साप चावता चावता मुंग्याच चावल्या.
उडी मार टायगर, उडी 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 मार, उडी उडी मार.
टायगर पकड पकड, जम्प जम्प जम्प.
पकड, जम्प Tiger jump.
<laughs> टायगरने पकडलाय साप.
ए मुंडका धरला त्याचा, चावला.
पोरग साप खायला लागलंय आमचं. हे बघा, खरोखरचा साप असता तर टायगर पकडला असता ना?
भैयाजी साप
यश, पकडला असता का? हा, पकडला असता ना?
पकडला असा, पण त्याचा तोंड सुजला असतं नंतर, चावला असता.
नाही ना, त्याचं विष गेलं असतं ना. तो साप ह्याच्या मित्राला दाखव ना. हा बघ, टायगर <laughs> चावला चावला.
सोड सोड, चावला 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 चावला.
टायगरने तोंडात धरलाय साप. हे ये बाई बाई, या येड्याला, येड्याजवळ टाक ना. असं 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 तिथूनच उभा राहून टाका.
ही साप सोड. टायगर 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 टायगर, चल
टायगर सोड, ए सोड सोड सोड.
चल खाली चल.
ए आणि साप धरलाय बघ समीर तोंडात, लवकर ये बघायला. हा बघ. <laughs> ए असं नव्हतं टाकायचं होतं.
यार खरं खरंच वाटतोय.
हा ना, आणि ते पोरं बिचारे शोधायला आले तिकडे साप कुठे आहे.
हा ना, तो त्याचा साप घेऊन पळाला. हा कोंडा वाटतोय.
आणि हा चावतोय, हा बघा आपला आहे ना कोंडा, त्याला चावतोय धरून.
त्याला जम्प करायला लाव ना.
त्याला बांधलंय का सोडू का? ए
सोड सोड सोड, जाईल नाही तर मागा.
ए थांब, जाईल ना खाली तो परत डायरेक्ट.
नाही जाणार, साप आहे ना. ए ए नो, त्याला काय मारतो बिचाराला, घाबरवलाय आणि तू अजून त्याला जाऊन मारतो. नो, साप बघ, साप बघ, सापाला चावतो साप.
टायगर इकडे ये. हे बघ साप.
टायगर, ए ए ए निघ निघ इकडं.
ए
<laughs> घेतला साप, घे साप. आम्ही नाही घाबरत सापा बिपाला, दोन तुकडे करून देईल टायगर. टायगर काय आहे, काय आहे बाबुली?
अरे थंबनेल.
बिचाऱ्याला साप साप करून खेळवत बसलेत आणि त्याला काय आम्ही स्वप्न दाखवलेलं, सुमित येणार आहे, सुमित दादा फिरायला नेणार. आणि इथं काय चाललंय याचं, भलतंच चाललंय. इथं आणलाय साप नकली आणि तिकडे गेला आता दादाला बघायला गेला. दादा तरी नेईल मला. आला आला दादा आला. हा काय स्वप्न दाखवली रे याला मगाशी. आणि तो काय यशकडे.
कुठं साप कुठं गायब टायगर या.
अरे त्याला माहिती पडलं साप बीप काय नाही, फसवतायत सगळं. ते दोघं जण भित्रे, त्यांना माहित नाही, ते घाबरतायत.
ते दोघं जण दिसले, त्यांना काय कळत नाही.
हा
साप.
साप साप करून तो सापाला खाऊन टाकाल, त्याला बॉल सारखा स्मेल येतो त्याचा रबराचा.
हा, तो चावून टाकला.
ए सोड.
घेतला ना, घे, जाऊ दे ना घेऊन. गोणी घेऊन आला आता, त्याला भुकल बघ, भुकत बसल त्याला आता.
ये राजा इकडे. ये शेपूट, जर्मन शेपूट, जर्मन शेपूटनी सापाची शेपूट खाल्ली.
काय बोलतो बघू.
हो.
अरे हा रे, हे बघ शेपूट आहे, इकडचं शेड आहे. ए यश, शेपूट कुठं आहे ताई?
खाल्ली शेपूट.
हा
खाल्ली नसल.
खाल्ली का फेकली आता तोडली त्या बिचारा. बारीक बारीक पोरांची साप घेऊन पळालीत. हा कशाला? ए इकडे बघ काय पडलं इथं, इथं नाही. टायगर बाळा, सापाची शेपूट खाल्लीस तू? हा हा शोध आता कुठं पडली ती बघ, दिसते का बघ. हा शोधा आता. त्या बारीक पोरांच्या बिचाऱ्यांचा सापाचं हे केलंस, बावळट पोर कायस तू? हा कान झोडावा असा कान धरून मारू का? मारू? दे इकडं तो साप, दे इकडं, चल.
याला नको देऊ साप बीप.
नाही देणार याला, चल.
याला काय पण आणून द्या सगळ्यांचं.
दुसऱ्यांच्या पोरांचं साप खेळणं हे करतोय बावळट. लाडानी येणं झालाय नुसता. बघ कसं खेळतोय.
चावला.
चल निघ तिकडे नाही.
इकडे या. आता कुठं पळशील?
<laughs> टायगरला उचलून घेतलं. बघ बघ बघ, सोडत नको, सोडत नको.
चावतोय.
चावतोय चावतोय. ए अरे वा वा, एका मुलाला उचलून घेतलं. तू चल आता टायगर, मुंग्या चावतायत तिथं बघत बसणार.
मुंग्या चावल्या.
या इथं मुंग्या चावतायत रे, दोन चावल्या.
उचल म्हणतो, उचल परत, उचल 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 साबीर, परत उचल.
नको, चावतोय.
नाही नाही चावत, नाही चावत रे तो, लाडानी दात लागतात त्याचे. अंधार आहे तिकडं. या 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 इकडे ये घेऊन. टाळ्या टाळ्या, अरे वा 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 वा,
ये बघ,
गुड बॉय बघ कसा करतोय. उचल परत, मी बारीक आहे, मी बारीक आहे, उचलतो शान्या.
ही काय आहे? कुठून उडून आले ते बघ.
काय काय आले हा, हे पंखाच्या आल्यात सगळ्या. पाऊस आला की असंच होतं, म्हणजे पाऊस येणार असेल तर पाऊस येणार आहे वाटतं.
हा चावरा झाला जर्मन शेफर्ड चावरा.
बघ, बघा याची मस्ती बघा, कशी मारतोय बघा, कसे फटके देतोय, उजव्या हाताने देतो बरोबर, पुढच्या पुढच्या पायाने बरोबर देतोय ना. बघ. लय फटाफटा मारतो. अरे तागुडी.
या.
<laughs>
ए नॉटी चावतोय की प्रेम आहे.
कपडे पण खराब केले बघ.